पन्हाळा तालुक्यातील सातवे येथील सुप्रिया पवार या महिलेनं शेळी मेंढी पालन संस्थेच्या माध्यमातून अनेकांना लाखो रुपयांचा गंडा घातला असल्याचं उघडकीस आलं असून याबाबत आणखी कोणाची फसवणूक झाली असल्यास कोडोली पोलिसात याबाबत तक्रार नोंदवावी असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोळक यांनी केलं आहे.
सुप्रिया पवार ही सध्या कारागृहाची हवा खात असून या महिलेनं शेळी मेंढी पालन संस्थेच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवून देण्याचं आश्वासन देत अनेकांना लाखो रुपयांना गंडा घातला. याशिवाय तिचे लागेबंद असलेल्या करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या भोंदूबाबाला स्वतःच्या घरात बोलावून एका अल्पवयीन मुलीशी शरीरसंबंध ठेवण्यास भाग पाडला आहे. घरात खड्डा काढून या खड्ड्यामध्ये अघोरी मंत्रोपचार, भानामतीचे प्रकार करत तिला ब्लॅकमेल केलं होतं. यानंतर तिला वेळोवेळी रत्नागिरी इथं नेऊन त्या अल्पवयीन मुलीशी शरीरसंबंध ठेवण्यास सुप्रिया पवार हिचा मोठा पुढाकार होता. आर्थिक फसवणुकीबरोबरच लैंगिक शोषण करत अजब कारनामे करणारी सुप्रिया पवार तिच्याबरोबर आठ ते दहा जणांची टोळी कार्यरत असल्याचं उघडकीस आलं असून कोल्हापूरच्या नॅशनल ह्युमन राईट्स संघटनेनं याबाबत मोठा आवाज उठवला होता. त्यामुळे हे सगळे प्रकरण उघडकीस आलं आहे. या सर्व प्रकारांमध्ये अन्य काही मुलींचा अथवा महिलांचा वापर केला गेला का किंवा अन्य काही अशा प्रकरणांमध्ये संबंधित महिला किंवा तिचे सहकारी सहभागी आहेत का, याबाबत पोलीस यंत्रणा सतर्कतेने तपास करत आहे. याबाबत अनेक तक्रारदार पुढे येत आहेत. लैंगिक शोषण आणि आर्थिक फसवणुकीच्या बाबतीत आणखी कोणाची काही तक्रार असल्यास कोडोली पोलिसात तक्रार दाखल करावी असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोगड यांनी केलं आहे.
कोडोली पोलीस ठाण्यातर्फे मी कोडोली परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की सुप्रिया पवार राहणार सातवे यांनी आळोबानाथ शेळी बंदिस्त संस्थेमार्फत ज्या कोणत्याही नागरिकांची फसवणूक केली असेल त्या नागरिकांनी कोडोली पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. सुप्रिया पवार यांच्याविरुद्ध कोडोली पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.